नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आवडते चॅनल EduCast Marathi मध्ये. आज आपण चेक करणार आहोत Seiko वॉचची मॅन्युफॅक्चरिंग डेट कशी चेक करायची. वॉचच्या बॅक साईडला दिलेलं असतं सहा डिजिटचा सिरियल नंबर आणि चार डिजिटचा मोमेंटम नंबर. सो हे दोन्ही नंबर आपण Seiko serial number decoder या वेबसाईटवर टाकणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला मिळणार आहे Seiko वॉचची मॅन्युफॅक्चरिंग डेट.
चला तर आता आपण चेक करूया आपल्या Seiko वॉचची मॅन्युफॅक्चरिंग डेट. सो त्यासाठी आपण जाऊया क्रोम ब्राउझरवरती. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर गुगलमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे Seiko serial number. Seiko serial number type केल्यानंतर तुम्हाला एक फर्स्ट वेबसाईट भेटेल. सो त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, find the manufacturing date of any Seiko watch. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक वेब पेज ओपन होईल. सो तुम्ही इथे पाहू शकता Seiko serial number decoder. So या डिकोडरवरून आपल्याला इन्फॉर्मेशन भेटेल आपल्या Seiko वॉचच्या मॅन्युफॅक्चरिंग डेटची युजिंग Seiko serial number आणि मोमेंटम, जो की प्रत्येक सेकोच्या वॉचच्या मागे दिला असतो. सो सहा डिजिटचा सिरियल नंबर आणि चार डिजिटचा मोमेंट नंबर असतो. सो आता आपण पाहूया आपल्या वॉचचा सहा डिजिटचा सिरियल नंबर काय आहे आणि तो आपण इथे टाकून घेऊया. सो आपल्या वॉचचा सहा डिजिटचा सिरियल नंबर आहे eight four eight two eight two आणि चार डिजिट नंबर आहे five M eight four. So हे दोन्ही नंबर टाकल्यानंतर आपण इथे डिकोड Seiko serial number यावर क्लिक करूयात. सो तुम्ही पाहू शकता जो रिझल्ट आला आहे, result for the moment five eight four with the serial number eight four eight two eight two. The watch was made in April nineteen ninety eight, two thousand eight and two thousand eighteen. So he information तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा.